नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी येतो, दुःख आणि त्यातून जन्म घेणारं अध्यात्म. स्वामी म्हणतात, दुःख हे तुझा शत्रू नाही, ते तुझा शिक्षक आहे. आज आपण तेच जाणून घेऊया की स्वामी दुःखाबद्दल काय सांगतात आणि अध्यात्म आपलं जीवन कसं बदलतं. दुःख का येतं? तर स्वामी सांगतात, जीवनात येणारं प्रत्येक दुःख हे विनाकारण नसतं. कधी कर्मामुळे, कधी आपल्या चुकीच्या माणसांमुळे, कधी आपण आपल्या स्वतःकडून केलेल्या दुर्लक्षांमुळे दुःख येतं. पण स्वामींची सर्वात मोठी शिकवण काय आहे माहीत आहे का? दुःख म्हणजे शिक्षा नाही, ते तर इशारा आहे की तू चुकीच्या दिशेने चालला आहेस, तू चुकीच्या माणसांबरोबर आहेस. आणि स्वामी प्रत्येकाला बोलवत नाही, दुःखातूनच ते माणसाला स्वतःकडे वळवतात. दुःखामुळे मनुष्य अध्यात्माच्या दिशेने का वळतो? तर आनंदात कोणी देव आठवत नाही, पण दुःखात प्रत्येक श्वास हे देवच आठवतो. प्रत्येक श्वास हा स्वामींचंच नाव घेतो. कारण जेव्हा मनुष्य कोसळतो ना, तेव्हा त्याला फक्त कळतं की जगातील कोणीही कायम साथ देत नाही, पण देव मात्र कधीही आपली साथ सोडत नाही. आणि स्वामी काय म्हणतात, दुःख तेव्हाच येतं जेव्हा भक्ताच्या मनात देवापर्यंत पोहोचण्याची वेळ येते. अध्यात्म म्हणजे पळ काढणं नाही, तर ते मन स्थिर करण्याचं साधन आहे. आणि स्वामींची मोठी शिकवण काय आहे? दुःख तुझे रूपांतर करायला येतं. स्वामी सांगतात, दुःख तुझं आयुष्यच मोडत नाही, ते तुला बदलतं. कधी तुला एकटं वाटतं, कधी लोक दूर जातात, कधी घरात, नात्यात, कामात प्रचंड ताण येतो. माणूस विचारत राहतो की माझ्याबरोबरच का, मीच चुकीचा आहे का? पण स्वामी म्हणतात, तुला तुटायचं नाही आहे, तुला मजबूत व्हायचं आहे. म्हणूनच मी तुला तशी परिस्थिती निर्माण करतो. तर आता दुःख आणि कर्माचा याचा काय संबंध आहे? तर स्वामी सांगतात, जशा वाटांवर पाय ठेवतो तशाच वाटांवर आपण चालतो. दुःख हे भूतकाळातील चुकीचं कर्म मिटवण्याची संधी आहे आणि कर्म जाळण्यासाठी अग्नी लागतो आणि तो अग्नी म्हणजे दुःख. पण हा अग्नी तुला जळायला नाही, तो तुला शुद्ध करायला आला. दुःख आलं की मन अस्थिर होतं, पण श्रद्धा त्यावेळेसच तपासली जाते. स्वामींना तुझ्याकडून फक्त तीन गोष्टी हव्या आहेत. एक म्हणजे शांतता. घाईघाईत घेतलेले निर्णय आयुष्य बिघडवतात, तर अशा वेळेस शांत राहा, मी कारण शोधतो. श्रद्धा, जे दिसत नाही त्यावर विश्वास ठेवणं हीच खरी भक्ती. आणि तीन म्हणजे संयम, कारण उत्तर लगेच मिळत नाही, पण योग्य वेळ स्वामी तुझ्यासाठी दरवाजा उघडतातच. दुःखातून स्वामी कसा मार्ग दाखवतात? तर कधी एखादं नातं तुटतं, कधी नोकरी जाते, कधी आर्थिक संकट येतं, कधी एखादी मोठी चूक होते. आपण विचार करतो हे का? पण स्वामी म्हणतात, जुने रस्ते बंद झाले तरच नवीन रस्ता दिसतो. काही गोष्टी तू पकडून बसलेला असतोस, त्या सोडवायला स्वामीच पाऊल उचलतात. तर स्वामी आपल्याला काय सांगतात? स्वामींची शिकवण खूप सोपी आहे. दुःखात स्वतःला हरवू नको, कारण त्या सावलीच्या मागे मी उभा आहे. अध्यात्म म्हणजे मंदिरात जाणं नाही, तर अध्यात्म म्हणजे मनात देवाला जागा देणं.
स्वामी तुझं दुःख दूर करतील, पण त्यासाठी श्रद्धा, शांतता आणि संयम हवेच. स्वामी कृपा नेहमी तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.